काश्मीर तसेच नक्षल एरियामध्ये हल्ले होतात त्यावेळेस मोदींना संसदेत कधी श्रद्धांजली वाहताना पाहिलं आहे का? मात्र मोदी विमानात बसून टाटा करताना दिसतात. पंतप्रधान मोदींना सेल्फ पब्लिसिटी तेवढंच जमतं, असे आमदार प्रणिती शिंदे पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या.
कधी कधी तुम्ही बघितलंय मोदीजी जे वारंवार काश्मीरमध्ये हल्ले होत आहेत किंवा जे नॅक्सलाइट एरियामध्ये हल्ले होतात जिथे आपले जवान शहीद होतात, कधी कधी तुम्ही बघितलंय मोदीजींनी पार्लमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिलेली?
संसदेची सुरक्षा धोक्यात आहे.
आजपर्यंत ते कधीच झालं नाही आहे. किंवा त्याचं कारण काय? आपले जवान जे आपल्यासाठी लढतात, आज काश्मीरमध्ये कोणी महाराष्ट्राचं आहे, कोणी पंजाबचं आहे, कोणी राजस्थानचं आहे, कधी त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहिली दिसत नाही. मात्र त्या प्लेनमध्ये बसून वरती टाटा करताना मोदीजी दिसतात. नेमकं कोणाला करतायत? फक्त सेल्फ पब्लिसिटी एवढंच त्यांना जमतं. पण आज ही एवढी गंभीर बाब आहे आणि एवढं होत असेल, आम्हाला त्याचा खुलासा पाहिजे की हे का होतंय वारंवार. पण त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि सत्ता मिळवण्यासाठी ते कोणत्याही लेवलला जातील, काही पण कांड करतील आणि ते आपल्याला कुठे कुठे होताना दिसत आहे. अराजकता एकंदरीत आपल्या देशामध्ये केवळ ह्या एका माणसामुळे निर्माण होताना दिसते आहे. आणि मला मला भीती वाटते किंवा मला वाईट वाटतं की जर आपला देश ह्या दिशेने चालला असेल, आपल्या देशाने कधीच धर्म जातपातीवर आपल्या लोकांनी मतदान केलं नाही आहे, पण मोदीजी तसं करण्यासाठी आपल्या लोकांना जर मजबूर करत असतील आणि वेगवेगळे कांड ह्या प्रकारे षडयंत्र करत असतील, तर त्या गोष्टीचा आपण आपण सगळ्यांनी आज जा जागं होऊन ह्या गोष्टीच्या विरोधात लढण्याची गरज आहे.
राम मंदिराचं उद्घाटन देखील या षडयंत्राचा भाग म्हणायचं.
आणि शंभर टक्के आपण नेमकं ऐन इलेक्शनला इकडे लोकांना महागाईची झळ पोचते, लोक बेरोजगार, ते चार जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचेच एक प्रतीक होतं, त्याच्याबद्दल काही बोलत नाहीये. पण नेमकं इलेक्शनच्या तोंडावर धर्म जातपात ह्यांना सुचते आणि पोलरायझेशन, दुसरं काही राहिलं नाही आज त्यांच्याकडे यंत्र, म्हणून चला पोलरायझेशन करूया, ह्या देशाच्या लोकशाहीला आग लावूयात, ह्या देशामध्ये जे सर्वधर्म समभावचं एक सुंदर असं फॅब्रिक आहे ते आपण फाडूया, देशाची वाट लावूया, हे मात्र मोदीजींना व्यवस्थित जमतं.
नाही, संजय राऊत असं म्हणतायत की आता अ, आगामी लोकसभेला शिवसेना ठाकरे गट ज्या आहे ते तेवीस जागा लोकसभेच्या लढणार आहे, पण असं झालं तर मग इतर पक्षांचं म्हणजे सहयोगी पक्षांचं काय होणार आणि
अजून इंडिया आघाडीच्या मीटिंग्ज होत आहेत, अजून सीट शेअरिंगवर पूर्ण व्यवस्थित निर्णय होतील आणि डिसेंबर अखेरपर्यंत हे चित्र स्पष्ट होईल.
ताई म
चोवीसची निवडणूक शेवटची निवडणूक असेल असं तुम्ही भाषणात म्हणाला, त्याच्यानंतर निवडणुका होतील की नाही?
असं
कारण का ज्या पद्धतीत आज आपल्याला दिसते अराजकता दिसते आणि ज्या पद्धतीत निवडणुका लढल्या जात आहेत आणि ज्या पातळीला जाऊन निवडणुका लढल्या जात आहेत, ज्या पद्धतीत विरोधकांचा आवाज दाबला जातोय, तुम्हाला नाही वाटत की इथे लोकशाही चे जे मेन घटक असतात, एक कॉन्क्रीट ऑपोजिशन की मतदाराचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, हेच जर सगळे दाबले गेले आणि हेच जर सगळे आपल्यापासून आपल्याकडून हिसकावून घेण्यात गेले तर लोकशाही राहणार कुठे?
काय नाही.
आणि म्हणून मतदाराचा अधिकार पण उद्या आपल्याकडून हिसकावून हिसकावून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करतील.
ताई मराठा समाजाचं आंदोलन हे तीव्र होताना दिसतंय. मनोज जरांगे पाटील हे चोवीस तारखेच्या आंदोलनावर ठाम आहेत, याकडे कसं पाहताय?
आणि सरकार ह्या बाबतीत निष्क्रिय ठरत आहे आणि एक एक योद्धा लढा देतोय आणि त्याची दखल न घेता हे सरकार आता पुन्हा एकदा इलेक्शनच्या ऐन तोंडावर स्पेशल सेशन कॉल करणार आहेत. ह्या सगळ्या टॅक्टिक्स आहेत. मला नाही वाटत हे त्यांना कित कुठप कितपत जमेल. त्यासाठी कास्ट सेन्सस होणं महत्त्वाचं आहे, जी नेहमी राहुलजींची मागणी आहे. ते झाल्याशिवाय हे सरकार हे कसं करेल? हे फक्त एक खेळी आहे किंवा I wash ज्याला म्हणतात, महिला आरक्षण असेल जे संसदेत पण पास केलं, हे फक्त मोठ्या मोठ्या घोषणाबाजी देण्याचं हे काम करतं.
ट्रॅक्टर मोर्चा हा मुंबईत धडकेल यासाठी सरकार घाबरतंय कुठेतरी?
शंभर टक्के मला असं वाटतं एक सरकार बॅकफूटवर चाललंय ह्यासाठी. आणि आज तुम्हाला दिसतंय अंगणवाड्यांचा पण, अंगणवाडी सेविकाचा पण मोर्चा आहे. ह्यावेळेस नागपूरमध्ये एवढे मोर्चे होते सरकारच्या विरोधात, कारण का एका माणसाशिवाय दुसरं कोणीच या देशात खुश नाही.
अ, खरगेंना कुठेतरी इंडिया आघाडीकडून पंतप्रधानचा उमेदवार बघतात, कसं बघतात?
अजून अजून ते काही ठरलं नाही. आता जसं मी म्हणाली, आमचा एकच विरोधक आहे आणि तो आहे भाजप. त्याच्या विरोधात एकत्र कसं लढायचं त्यावर आम्ही आज फोकस आहे.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.